नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव Uday. आज मी गणिताचा एक नवीन प्रश्न घेऊन आलेलो आहे. तो अशा प्रकारे आहे की 5 क्रमवार संख्यांची सरासरी 14 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्यांची बेरीज किती? याचे चार ऑप्शन आहे, 67, 64, 28 आणि 40. आता हा प्रश्न मी तुम्हाला बोर्डवर सोडवून दाखवणार आहे. बघा मित्रांनो, प्रश्न मी बोर्डवर लिहून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी त्याला रिपीट करून देतो. 5 क्रमवार संख्यांची सरासरी 14 दिलेली आहे. ठीक आहे, त्यापैकी सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या यांची आपल्याला बेरीज बघायची आहे. ठीक आहे, आता क्रमवार संख्या म्हणजे काय असतात? क्रमवार म्हणजे एका पाठोपाठ एक येणार आहे. जसं की 1, 2, 3, 4 आणि 5 ह्या काय एका पाठोपाठ एक आलेल्या संख्या आहेत. आता त्यांच्याबद्दल सांगितलं नाही की त्या संख्या कुठल्या आहेत, मग आपल्याला शोधायच्या आहेत. मग काय करू, ज्या संख्या आपल्याला माहिती नसतात त्यांच्याबद्दल आपण x घेतो. मग समजा पहिली संख्या जर x असेल, ठीक आहे, पहिली संख्या x असेल, दुसरी संख्या म्हणजे हिच्या नंतरची असणार आहे, हिच्या नंतरची संख्या असणार आहे, म्हणजे 1 असेल पहिली संख्या, तर दुसरी 1 मध्ये 1 मिळवायचा म्हणजे 2 होईल. तर मग या ठिकाणी काय करावं लागेल, x मध्ये 1 मिळवावं लागेल. ठीक आहे, x अधिक 1 येईल, म्हणजे ही झाली दुसरी संख्या. मग पुन्हा काय होईल, मग x अधिक याच्यात परत x मिळवला तर 2 होईल, ही झाली तिसरी संख्या. त्याच्यानंतर चौथी संख्या म्हणजे याच्यात पुन्हा 1 मिळवावं लागेल, x plus 3. ठीक आहे, ही झाली चौथी संख्या. व पाचवी संख्या काय येईल मग, x अधिक 4 येईल. ठीक आहे, ह्या झाल्या एका पाठोपाठ येणाऱ्या 5 संख्या, 1, 2, 3, 4 आणि 5. आता यांची सरासरी काढायची. मग सरासरी काढताना काय करावं लागतं, दिलेल्या संख्यांची बेरीज भागिले किती संख्या आहेत ते भाग द्यायचा आणि त्याच्यानंतर याची सरासरी निघते. मग आता बघू, या ठिकाणी x घेऊ, x अधिक x plus 1 plus x plus 2 plus x plus 3 plus x plus 4. चारही संख्या घेतलेल्या आहे, सॉरी 5 संख्या दिलेल्या आहे आणि पाचही संख्यांची आता मी बेरीज केली आणि होल डिवाइड बाय 5, 1 2 3 4 5 म्हणून 5 ने भाग द्यायचा आहे. या ठिकाणी मी 5 ने भाग दिलेला आहे. आता बघा इथं किती x आलेले, 1 2 3 4 आणि 5, 5 वेळा x आलेला आहे. या ठिकाणी काय लिहितो मी, 5x असं लिहितो. ठीक आहे, x 5 आलेले आहेत आणि संख्या किती आहेत मग, 1 आणि 2 हे दोघे 3 झाले, 3 अधिक 3 6 आणि 6 अधिक 4 10 झाले, इथं झाले 10. ठीक आहे, आणि होल डिवाइड बाय खाली 5 जसाच्या तसा राहील. ठीक आहे, मग आता बघा हे झाले सरासरी, पण याची सरासरी दिलेली आहे प्रश्नामध्ये, किती दिली आहे 14. मग आता आपण इथं असं लिहू शकतो बघा, 5x अधिक 10 भागिले 5 यांची सरासरी आलेली आहे 14. ओके, आता बघा 5 इथं भागाकारात आहे ना, तर इकडे गेल्यावर काय गुणिले होईल, मग 14 पंचे 70 होऊन जाईल. म्हणजे बघा या ठिकाणी 5x plus 10 बरोबर 70 होऊन जाईल. आता बघा हा 10 आहे ना, इकडे अधिक आहे, इकडे गेल्यावर तो वजा होऊन जाईल, म्हणजे मग 5x जागेवरच राहील, इक्वल्स टू तसंच राहील, 70 पण जागेवर राहील, फक्त हा 10 तिकडे गेल्यावर वजा होऊन जाईल, वजा 10. ठीक आहे, मग आता 5x बरोबर काय होईल, मग 70 वजा 10 बरोबर 60 उरेल. ठीक आहे, म्हणजे 5x बरोबर 60 आलेला आहे. मग आता मला x ची किंमत काढायची, मग x बरोबर काय होईल, 60 भागिले 5 होईल, म्हणजे मग x ची किंमत येईल 12. ठीक आहे, मग x बरोबर काय आला, 12 आला. मग आता या ठिकाणी मी x ची किंमत काढलेली आहे 12. आता आपल्या जवळ ह्या संख्या आहेत, त्याच्यापैकी सर्वात मोठी संख्या कुठली येईल, मग ही येईल, आणि सर्वात छोटी संख्या x येईल. मग x ची किंमत तर मी 12 लिहिलेली, x बरोबर 12. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर सर्वात मोठी संख्या x अधिक 4 म्हणजे 12 अधिक 4 बरोबर किती येईल, 16. ठीक आहे, आता प्रश्नात काय म्हटलेलं आहे की सर्वात लहान वर सर्वात मोठ्या संख्येची बेरीज, मग सर्वात लहान 12 आणि सर्वात मोठी 16, दोघांची बेरीज येईल 12 अधिक 16 किती येतात 28. ठीक आहे, 28 आलेलं आहे. आता आपण प्रश्नावर जाऊन 28 वर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता आपण प्रश्नावर परत आलेलो आहे. तर या ठिकाणी आपण उत्तर शोधलं होतं 28. आता मी 28 या संख्येवर क्लिक करणार आहे. 28 हे बरोबर उत्तर आलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.